श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्षातल्या शेवटच्या दिवशी म्हणजे सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही गोष्टींचं पालन करायचं आहे, काही नियम पाळायचे आहे, ते कोणते आहेत हे जाणून घेणार आहोत. सर्वपितृ अमावस्येला तसंच प्रत्येक अमावस्येला आपल्याला हे नियम पाळणं गरजेचं आहे. तर काय आहेत हे नियम, किंवा मग अशा काही वस्तू आहेत की ज्या आपल्याला कुणी जर कितीही आग्रह करून खायला देत असेल तर त्या गोष्टी चुकूनही खायला प्यायला नको आहेत. तर अशा गोष्टी कोणत्या आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि त्याचबरोबर त्या गोष्टी का खायच्या नाही याचीसुद्धा मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, आवडला तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत शेअर करा. तर बघा, उद्या संध्याकाळी नऊच्या नंतर सर्वपितृ अमावस्या सुरू होत आहे, म्हणजे एक तारखेला सर्वपितृ अमावस्या सम सुरू होते. पण ही अमावस्या जी आहे ती रात्री सुरू होते म्हटल्यानंतर उदयतिथी तिची दोन तारखेला होते आणि दोन तारखेला रात्री ही अमावस्या संपते. म्हणून आपल्याला सर्वपितृ अमावस्या व्रत जे आहे ते दोन तारखेलाच पाळायचं आहे. म्हणजे आपण अमावस्या जी आहे ती दोन तारखेलाच आहे असं म्हणू शकतो, कारण उदयतिथीनुसार तर दोन तारीख आहे आणि आपण उदयतिथीनुसारच ही अमावस्या पाळत असतो. तर बघा, दोन तारखेच्या नंतर म्हणजे तीन तारखेला घटस्थापना होत आहे. सर्वात प्रथम तर दोन तारखेला आपल्या घरामध्ये ज्या काही नकारात्मक गोष्टी असतील तर त्या आपल्याला घराच्या बाहेर काढायच्या आहे दोन तारखेच्या अगोदर किंवा दोन तारखेपर्यंत, कारण देवी आपल्या घरामध्ये येणार आहे आहेत, घटस्थापना आपल्या घरामध्ये होणार आहे म्हटल्यानंतर कोणत्याही प्रकारचा कचरा, घाण, धूळ आपल्या घरामध्ये असायला नको, कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक गोष्टीसुद्धा आपल्या घरामध्ये असायला नको, याची आपण सर्वांनी काळजी घ्यायची आहे. म्हणून ज्या काही गोष्टी असतील तर त्या दोन तारखेला घराच्या बाहेर नक्की काढा. त्याच्यानंतर बघा, सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ज्यांचे ज्यांचे पित्र झालेले नसतील, म्हणजे ज्यांनी आपल्या पित्रांना घास दाखवलेला नसेल तर त्यांनी आपल्या पित्रांना घाससुद्धा याच दिवशी दाखवायचा आहे. जर तुम्हाला शक्य झालेलं नसेल तरीसुद्धा आणि शक्य झालेलं असेल तरीसुद्धा तुम्ही सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पित्रांना घास पुन्हा दाखवू शकता. जर पहिल्या वेळी काही चुकून माकून आपल्याकडून काही झालं असेल तर त्याची शिक्षा मिळू नये किंवा मग त्याच्याबद्दल काही वाईट गोष्टी घडू नये तर आपण सर्व पित्रीला सुद्धा हे पित्र जे आहे ते घालू शकतो, कारण आपण या दिवशी पित्रांना निरोपसुद्धा देत असतो आणि हा पित्रांचा आपल्या शेवटचा दिवस असतो पृथ्वीवरती, तर मग त्याच्यामुळे आपण हे पित्र जे आहे ते घालू शकतो. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही म्हटले की तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी काही गोष्टी सांगणार आहे की ज्या खायच्या प्यायच्या नाहीत, तर मग त्या कोणत्या आहेत. तर बघा, अमावस्या तिथी ही वाईट नसते, पण अमावस्या तिथी ही काही तांत्रिक क्रिया करण्यासाठी खूप चांगली तिथी मानली जाते. म्हणून काही वाईट लोक किंवा आपले दुश्मन असतील किंवा आपले नजरदोष करणारे व्यक्ती असतील की ज्यांचा नजरदोष आपल्याला पटकन होतो, असे व्यक्ती जे आहे ते आपल्यासाठी कधी कधी तांत्रिक क्रिया करून काही गोष्टी करू शकतात. तर मग आता कोणत्या गोष्टी आहेत आणि का नाही खायच्या, तर तुम्हाला का नाही खायच्या प्यायच्या हे समजलं की आपल्यावरती कोणी जादूटोणा, काळी जादू वगैरे करू नये यासाठी आपण सावध असायला हवं. आता आपण बरेच जण म्हणाल की हा आत्ताच्या काळामध्ये कोण काय आपल्याला करणार आहे, आत्ताच्या काळामध्ये हे राहिलेलं नाही, पण अजूनही काही लोक आहेत की जे या गोष्टी ज्या आहेत त्या करतात दुसऱ्यांचं वाईट होण्यासाठी. बघा, आपण म्हणतो की देव माझ्यासोबत आहे, मी देवाचं इतकं करतो, माझ्यासोबत असं कधीच होऊ शकत नाही.
पण हो, हे जरी खरं असलं तरीसुद्धा आपल्याला जर एखादी गोष्ट माहीत असेल तर ती आपण मान्य करून, ती आपण शिकून किंवा ती आपण ऐकून घेतली पाहिजे आणि मग त्यांच्यापासून नेहमी काळजी घेत राहिलं पाहिजे, ज्याने आपला फायदाच होणार आहे, काही तोटा होणार नाही. तर मग आता बघा, अमावास्या तिथीला आपल्याला कोणाच्याही घरी चहा घ्यायचा नाही. सर्वात महत्त्वाचं, चहा का नाही घ्यायचा, तर चहामधून सुद्धा बरेच जण काही वेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्यासाठी करू शकतात. आता तुम्ही ज्या घरी रेग्युलर जातात किंवा जी घरं तुम्हाला माहीत आहे किंवा जी व्यक्ती तुम्हाला अगदी ओळखीची आहे आणि ती तुमच्या बाबतीत काहीच वाईट करणार नाही हे जर तुम्हाला माहीत असेल तर त्या व्यक्तीच्या हातचा चहा तुम्ही घेऊ शकता. पण तुम्ही अशा अनोळखी व्यक्तीने जर तुम्हाला किंवा जी व्यक्ती तुम्हाला कधीच आग्रह नाही करत, फक्त अमावास्या तिथीलाच तुम्हाला आग्रह करते का ये ना चहा घे ना, तर अशा व्यक्तीच्या घरामधून कधीही चहा तुम्ही घेऊ नका, तिला सरळ नकार द्या, कारण याच्यामधून सुद्धा आपल्यावरती काही वाईट बाधा जी आहे ती होऊ शकते. दुसरी गोष्ट, दुसरा दुसरी जी वस्तू आहे ती म्हणजे पांढरी मिठाई. आता पांढऱ्या मिठाईमध्ये येतात पेढे, बर्फी वगैरे येतं. तर पांढरी मिठाई जी आहे ती कुणी जर तुम्हाला कितीही आग्रह केला तरीसुद्धा खायची नाही. एखाद्या व्यक्तीने तुम्हाला आणून दिली तरीसुद्धा ती खायची नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. पांढऱ्या मिठाईमधून सगळ्यात जास्त तांत्रिक क्रिया केल्या जातात आणि त्या जर अमावस्या तिथीला आपण जर खाल्ल्या तर आपल्यावरती सुद्धा या गोष्टी होऊ शकतात. बऱ्याच वेळा आपण म्हणतो की आजारी आहे एखादी व्यक्ती, चांगली दिसते पण आजारी आहे, नीट होत नाही, ठीक होत नाही आणि डॉक्टरांनाही कळत नाही की काय झालेलं आहे या व्यक्तीला. तर अशा क्रिया ज्या आहेत त्या व्यक्तीवरती झालेल्या असू शकतात, आपल्याला माहीत नसतं आणि मग आपण असा विचार करतो की नाही, सध्याच्या काळामध्ये काही होतच नाही, पण असं होतं आणि म्हणून या गोष्टींची काळजी घ्यायची. अमावस्या तिथी ज्यावेळी असेल तर त्यावेळी कुणाच्याही हातून पांढऱ्या रंगाची मिठाई म्हणा किंवा गोड पदार्थ म्हणा खायचे नाहीत. ही ही झाली दुसरी गोष्ट. आता तिसरी गोष्ट, तर तिसरी गोष्ट जी आहे तर बघा, हे पेढ्यांसंबंधीच आहे. बऱ्याच वेळा मंदिरांमध्ये आपल्याला पेढा दिला जातो, तर मग तो खायचा की नाही असा आपला प्रश्न असेल तर पदा प नैवेद्य म्हणून जो पेढा दाखवला जातो तर तो पेढा जो आहे तो आपण खाण्यास काहीच हरकत नाही, कारण नैवेद्यामध्ये कोणी हे करूच शकत नाही. पण जेव्हा तुम्ही एखाद्या ब्राह्मणांना किंवा एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या ठिकाणी दान करता तर त्या दानातले पेढे जर आपल्याकडे पुन्हा कुणी आणून दिला तर तो पेढा आपण खायचा नाही. तो पेढा का नाही खायचा, तर आपण जर दान केलेला असेल एखाद्या म्हणजे पेढ्याचा बॉक्स वगैरे आणि आपण दान करण्याला महत्त्व आहे, आपण दान केलेली वस्तू आपणच पुन्हा घेतल्यानंतर ती आपल्यासाठी नक्कीच वाईट असणार आहे. म्हणजे प्रसादाला नाही म्हणू नका, पण मग ही गोष्ट जी आहे तर ती तुम्ही दुसऱ्या कोणाला पण देऊ शकता. तुम्ही जर एखादा पेढे दान केलेत आणि ते तुम्हाला दिले तर तुम्ही कोणत्या तरी व्यक्तीला देऊ शकता, ते काही खराब किंवा काही वाईट नाही आहे त्याच्यामध्ये, पण मग आपण दान केलेलं आहे म्हणून ती वस्तू आपण घेऊ नये असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे जे पान असतं किंवा पानाचा विडा, बरेच जण जेवणानंतर पान खातात, तर असं पान जे आहे याच्यामधून सुद्धा नकारात्मक क्रिया केल्या जातात किंवा काही वाईट क्रिया ज्या आहेत त्या आपल्यावरती केल्या जाऊ शकतात. आणि म्हणून पान जर तुम्हाला खायचं असेल तर स्वतःने दुकानामध्ये जाऊन घेऊन बनवून मग खा. दुसऱ्यांनी दिलेलं किंवा दुसऱ्यांनी म्हटलेलं की हे घे पान खा किंवा एखादी व्यक्ती अगदीच आग्रह करत असेल तर अशा वेळी त्या व्यक्तीकडून अमावास्या तिथीला चुकूनही पान खायचं नाही. ही गोष्ट आपल्या सर्वांना माहीत असायला पाहिजे. त्याचबरोबर आपल्या आजूबाजूच्या आपल्या जवळच्या व्यक्तींना सुद्धा आपण ही व्यक् ही गोष्ट जी आहे ती सांगून ठेवा. आपल्या घरामध्ये सुद्धा हा नियम जो आहे तो आपल्याला पाळायचा आहे. आपल्या घरातील व्यक्तींना सुद्धा कुणी दिलेली वस्तू जी आहे ती आपल्याला खाऊन द्यायची नाही अमावास्या तिथीला. त्याचबरोबर अमावास्या तिथीला कुणाच्या घरचं जेवण सुद्धा घेऊ नये असं सुद्धा म्हटलं जातं, कारण अमावास्या तिथी जी असते त्या दिवशी कुणीही आपल्यासाठी काही वाईट करू शकतं आणि आपल्याला त्याचा ते समजू नाही शकत, म्हणून आपण या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. त्याच्या पुढची गोष्ट आहे, त्या दिवशी आपल्याला मांसाहार करायचा नाही. बरेच जण बरेच माणसं म्हणजे महिला नाही किंवा काही महिलासुद्धा किंवा काही पुरुषसुद्धा नवरात्र उत्सव सुरू होणार आहे आणि देवी आपल्या घरामध्ये बसणार आहे, आपली आपल्या घरामधली मंडळी काय आपल्याला नॉनव्हेज खाऊन देणार नाही नऊ दिवस, म्हणून काही लोक नॉनव्हेज खाऊन घेतात अमावस्या तिथीला. पण हे अत्यंत चुकीचं आहे. कोणत्याही अमावस्या तिथीला नॉनव्हेज हे खाऊ नये किंवा नॉनव्हेज हे पूर्णतः वर्ज्य मानावं, वर्ज्य असावं. कारण का की ही तिथी जी आहे ती तर पितरांची आहेच आहे, पण त्याचबरोबर माता लक्ष्मीची सुद्धा ही तिथी आहे आणि म्हणून आपण माता लक्ष्मीला अप्रसन्न नाही करायचं किंवा माता लक्ष्मीचे जर आपल्याला आशीर्वाद मिळणार आहे तर त्यासाठी आपण ते घ्यायचे नाही किंवा मग अशा काही गोष्टी करायच्या किंवा मांसाहार करायचा, हे अत्यंत चुकीचं आहे. म्हणून या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला चुकूनही खायच्या नाही आहेत. तर या गोष्टी चार पाच गोष्टी सांगितल्या की ज्या तुम्ही चुकूनही खाऊ नका. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.